आयुष्यामध्ये काहीतरी करायचं असेल, आयुष्यामध्ये आपल्याला खूप मोठं बनायचं असेल तर तुम्हाला सतत शिकत राहिलं पाहिजे. सतत शिकणं हे खूप चांगलं असतं. रिकामं कधी ब बसू नये. का? तर त्याचं कारण आहे, रिकामं बसल्याने आपल्यामध्ये आळसपणा, आपल्यामध्ये निगेटिव्ह विचार हे येत असतात आणि सतत शिकत राहिल्याने आपल्यामध्ये नवीन नवीन गोष्टीचं नॉलेज मिळतं, आपल्याला नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात आणि आपल्यामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग येते आणि आपल्यामधल्या क्षमता कळतात, आपल्यामधल्या क्वालिटी कळतात. सतत आपल्या आयुष्यामध्ये शिकत राहिल्याने तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आत्मविश्वास येतो. आत्मविश्वास आला की तुम्ही तुमच्या या जगामध्ये तुम्ही काहीही करू शकता. तुम्हाला वाटतं की मी हे करू शकतो, तुम्हाला मला वाटतं हे करू शकतो मी, पण नेहमी बसणं, नेहमी काहीच न करणं हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या मनात निगेटिव्ह विचार येतात, तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह विचार येतच नाही. आपल्यामधला आळसपणा दूर करण्यासाठी तुम्ही नवीन नवीन गोष्टी शिकायला लागा, नवीन नवीन गोष्टी करायला लागा. त्याच्यामध्ये तुम्हाला आत्मविश्वास, पॉझिटिव्ह थिंकिंग, तुमचं माइंड चांगलं राहील, तुम्ही फ्रेश फ्रेश असाल. <coughs> सॉरी. आणि तुमचा जो हे तुमचा जो ताणतणाव आहे तो कमी होईल. आणि तुमच्या आयुष्य तुम्हाला जर तुमची मोठी स्वप्न असतील तर तुम्ही संयम ठेवा. प्रत्येक गोष्ट लगेच होत नसते. आज सुरुवात केली आज सुरुवात केली पंधरा दिवसांनी तुम्हाला लगेच रिझल्ट नाही मिळणार. त्यासाठी तुम्हाला वाट बघावी लागेल, त्यासाठी तुम्हाला सतत प्रयत्न करावे लागतील, त्यासाठी तुम्हाला झगडावं लागेल, त्यासाठी तुम्हाला नेहमी प्रत्येक गोष्टीला सामोरं जावं लागेल. तुम्हाला तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जे काही करायचं आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम येतील, भरपूर संकटे येतील, काही वेळेस ती गोष्ट सोडून द्यावी लागेल तुम्हाला, पण तुम्हाला थांबायचं नाही आहे. You are not give up, you are start your learning process. सतत शिकत राहा, सतत काही ना काहीतरी करत राहा. खास करून स्त्रियांना, स्त्रियांनी पण स्त्रियांनी पण घरातली कामं, भांडे, कपडे याच्यातनं माणसा याच्यामध्ये बायकांमध्ये चिडचिडपणा निर्माण होतो. रोजची ती कामं, रोजची ती रुटीन है ना, त्याच्यामुळे ते कंटाळून जातात, त्याच्यामुळे ते इच्छा होत नाही करायची, ती गोष्ट करायची इच्छा होत नाही. म्हणून तुमची आवडती, तुम्हाला जे करता येतं ती करायला सुरुवात करा. त्याच्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल, तुमच्यामुळे तुम्हाला पॉझिटिव्ह विचार येतील.
आणि ती छोटीशी गोष्ट कधी तुम्हाला एक चांगलं लाईफ देईल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला तुमची इन्कम पण चालू होईल. पण सतत शिकत राहा, सतत काही ना काहीतरी करत राहा. तुम्ही जेव्हा काही ना काहीतरी करत राहता तेव्हा तुमचं पूर्ण अटॅच त्या गोष्टीकडे असतं. तुम्ही त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करता. आपण एखादी जेव्हा गोष्ट करतो तेव्हा त्याच्यामध्ये पहिले आपल्याला एवढी माहिती नसते, पण जोपर्यंत जेव्हा आपण ती गोष्ट सारखी सारखी करतो तेव्हा आपण डीपली जातो. डीपमध्ये गेल्यावर आपण फोकस त्या गोष्टीकडे फोकस करतो आणि आपल्याला त्या गोष्टीतल्या बारीकच्या बारीक गोष्टी कळतात. नेहमी फोकस राहतो आपला, नेहमी सतत काहीतरी शिकत राहा. दुसरी गोष्ट, तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह विचार येतात, तुमच्यामध्ये नकारात्मक गोष्टी येत नाही. आणि तुम्ही जेव्हा स्त्रिया जेव्हा पॉझिटिव्ह राहतात तेव्हा अख्खं घर ते पॉझिटिव्ह करतात आणि आपल्या मुलांनाही ते पॉझिटिव्ह शिकण्याचा शिकण्यासाठी नेहमी प्रोत्साहित करतात. म्हणून नेहमी पॉझिटिव्ह राहा. सम असं नका विचार करू की मी आज हे करते आहे पण माझ्याला मला काही रिझल्टच दिसत नाही, पण काही दिवसांनी तुम्हाला त्याचा नक्की रिझल्ट दिसेल. तुमच्या बोलण्यामध्ये, तुमच्या वागण्यामध्ये, तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये पॉझिटिव्ह विचार येतील. पण सतत काहीतरी करत राहा, सतत सतत तुम्हाला आनंद देणाऱ्या गोष्टी करत राहा, शिकत राहा, खाली बसू नका. एक म्हण आहे, खाली खाली दिमाग शैतान का घर, है ना. जेव्हा आपण खा एकदम रिकामे बसतो तेव्हा आपल्या मनात पॉझिटिव्ह विचार जास्त लवकर येत नाही, निगेटिव्ह विचार लवकर येतात. असं का? आपण पॉझिटिव्ह लवकर घेत नसतो, निगेटिव्ह आपल्याला लवकर अट्रॅक्ट करतो, निगेटिव्ह आपल्याला लवकर कॅचअप करतो. म्हणून नेहमी पॉझिटिव्ह विचार करा, नेहमी सतत काहीतरी शिकत राहा. आणि तिसरी गोष्ट, नेहमी आनंदी राहा. आनंदी राहा. तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये आनंद मिळतो ती गोष्ट करायला लागा. त्याच्यामुळे तुमची चिडचिड कमी होते, त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्यामुळे तुम्हाला तुमचं मन आणि तुमचं माइंड हे फ्रेश राहतं.
जर तुमचं माइंड आणि मन हे फ्रेश नसेल तर तुम्ही डिस्टर्ब होता. बऱ्याचशा गोष्टी तुमच्यामध्ये ने तुमच्यामध्ये एक प्रकारचा आजार पण निर्माण होतो. तुमची तब्येत ठीक राहत नाही, तुम्ही स्वतःची काळजी घेत नाही, तुम्ही वेळेवर जेवण, वेळेवर तुम्हाला काय तुमच्या शरीरासाठी आवश्यक आहे ते करत नाही. त्याच्यामुळे नेहमी आनंदी राहायचा प्रयत्न करा. आनंदी राहण्यासाठी नेहमी काहीतरी करत राहा, नेहमी काहीतरी करत राहा. एखाद्याला स्वयंपाकाची आवड असेल तर स्वयंपाक करा, स्वयंपाक स्वयंपाकामध्ये नवीन नवीन गोष्टी करायला शिका. पहिली गोष्ट म्हणजे एखादी गोष्ट जेव्हा करायची करायला आपण करायचा आपण विचार करतो ना, त्याच्यामध्ये लवकर यश मिळत नसतं. लवकर यश मिळत नसतं. तुम्हाला त्याच्यासाठी धीर धरावा लागेल, संयम ठेवावा लागेल. जेव्हा तुमच्यामध्ये संयम येईल तेव्हा तुम्हाला तुमच्या आयुष्यामधले नवीन नवीन अनुभव भेट मिळ न नवीन नवीन अनुभव शिका हे करतील, नवीन नवीन अनुभव अनुभव मिळतील. म्हणून नेहमी शिकत राहा, संयम ठेवा. संयम ठेवल्याने तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर काही मिळेल. देव योग्य ते वेळी योग्य तीच गोष्टी देत असतो. लगेच जर सगळ्यांना गोष्टी मिळाल्या असत्या तर सगळे आनंदी आणि सुखीच राहिले असते ना. प्रत्येकाला अडचणींना, प्रत्येकाला समस्यांना सामोरे जायची गरज पडली नसती. म्हणून संयम संयम खूप महत्त्वाचा आहे. संयम हा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टीचा अनुभव देतो, अनुभव आपल्याला मिळतो आणि त्या अनुभवातूनच आपण शिकतो. अनुभव हे एक शिकण्याचं साधन आहे आणि त्या अनुभवातूनच आपण ज्या केलेल्या चुका आहेत त्या टाळतो आणि चुका टाळल्यामुळे आपल्याला जे आयुष्यामध्ये जे पाहिजे ते मिळतं. म्हणून संयम ठेवा. बरं, हा जर व्हिडिओ जास्त आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर एखादी गोष्ट माहिती असेल, एखाद्या गोष्टीसाठी तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर नक्की मला मॅसेज करा. नक्की मला एखादा मेसेज करा आणि जास्तीत जास्त लाईक करा. Thank you watching this my video and सतत प्रयत्न करत राहा, हार मानू नका. You are not give up. Okay.